तेरा सात आजची तारीख आणि मग सकाळपासून सर्व मित्र कंपनी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये वगैरे सुंदर सुंदर मेसेजेस एकमेकांना आपण पाठवतोय. आवडलेले असं फॉरवर्ड केलेलं ज्यांना आवडतंय त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय. एक चांगला दिवस तेरा सात असं लिहिताना आपण सहज उच्चारतो तेरा सात आणि मग एक हिंदी शब्द आठवतो तेरा साथ, तच्या ठिकाणी आपण थ लावतो. तेरा साथ हा साथ जो आहे ना, हा कोणी कोणाला साथ देणारं आजकाल ही लोकं कमी झालीत वगैरे वगैरे आपण आरडाओरडा करत असतो. पण अशा वेळेस हा आरडाओरडा करताना आपल्याविषयीसुद्धा कोणीतरी असंच ओरडत असेल असा आपण थोडाही विचार करत नाही. त्याच्यामुळं या तेरा सात या तारखेला मलासुद्धा ही तारीख खूप आवडते आणि आजच्या या मेसेजचा सगळा जो काही चालू आहे धुमाकूळ असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, त्यामध्ये मी पण त्यातला एक हिस्सा आहे. कारण हा दिवस असा आहे की तुम्हाला ज्यांनी साथ दिली त्यांच्या उपकारातच राहीन, असे उपकार मी फेडू शकणार नाही असे आपल्याला व्यक्त होण्याची एक संधी आहे, त्याला कानात सांगण्याची एक संधी आहे. तेरा साथ है तो मुझे क्या कमी है. अगदी बरोबर आहे ना? आपल्यावरती खूप लोकांचे उपकार होत असतात. आपण या जीवनाच्या रस्त्यावर चालत असताना अनंत अडचणींचा सामना जेव्हा आपण करतो त्या त्या वेळच्या गोष्टी आठवून पहा, मग तुम्हाला माझं हे वाक्य पटेल. मग त्याच्यामध्ये तुमचा मित्र असू शकतो, तुमचे अनेक मित्र असू शकतात, मैत्रिणी असू शकतात, तुमचे रक्ताचे नातेवाईक असू शकतात, तुम्ही बनवलेली नाती असू शकतात. या प्रत्येकाला तुम्ही आज अरे बाबांनो तुम्ही होता, तुम्ही आहात म्हणून मी आहे अशा पद्धतीने जाणीव करून देण्याचा हा दिवस असं मी तरी स्वतः मानतो. आणि म्हणूनच त्या अनुषंगानेच मी माझ्या कित्येक मित्रांना मैत्रिणींना असे मेसेज पाठवलेत आणि स्टेटससुद्धा माझा आज याच अर्थाचं आहे. तेरा साथ है तो मुझे क्या कमी है दोस्त, असं एक माझं स्टेटस आहे. ज्या ज्या मित्रांनी मला आजपर्यंत मदतीचा हात दिला, ज्या ज्या वेळेस माझी नौका कधी संकटात सापडली तेव्हा ते धावून आले, जे जे नातेवाईक त्या त्या वेळेस धावून आले, जेव्हा जेव्हा म्हणून संकट आलं आणि तेव्हा ज्या ज्या कोणी मला मदत केली आहे त्या सर्व मित्र मैत्रिणी, रक्ताचे नातेवाईक आणि माझी अशीच बनलेली नाती, या सर्व नात्यागोत्यांना आज मी याच पद्धतीने तुम्ही होता म्हणून मी आहे हीच जाणीव करून देतोय. ही जाणीव माझ्या मनात सतत राहील माझा शेवटचा श्वास मी घेईपर्यंत. हेच आश्वासन या तेरा सात या तारखेच्या अनुषंगाने मला तरी सर्वांना द्यावंसं वाटतंय. आता याच ओघामध्ये जितेंद्रजी आणि मौसमी चटर्जी यांचा एक चित्रपट तुम्ही सर्वांनी नक्की पाहिला असेल, प्यासा सावन. अतिशय उत्कृष्ट भूमिका दोघांचीही आणि या चित्रपटात संतोष आनंदजी यांनी लिहिलेलं लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं संगीत आहे आणि कमलेश अवस्थींनी मेल व्हर्शन गायलेलं आहे आणि फिमेल व्हर्शन लता दिदींनी गायलेलं आहे. मौसमी चटर्जींच्यावरती चित्रित झालेलं हे गाणं, बाजूला जितेंद्रजी पण आहेत आणि परिस्थिती बेताची असताना त्या पिक्चरमध्ये त्या सिच्युएशनला एक गाणं घेतलेलं आहे आणि दुसरं गाणं साधारणतः मौसमी चटर्जी यांना कॅन्सर होतो, त्यांचं आयुष्य कमी राहिलं आहे हे डॉक्टरकडनं जितेंद्रजींना समजतं, त्यानंतरच्या त्या भागामध्ये ते गाणं घेतलेलं आहे. ओळी अतिशय सुपर्ब, खूप छान गर्भितार्थाने भरलेलं हे गाणं आणि त्या चित्रपटातल्या सिच्युएशनच्या अनुसार संतोष आनंदजींनी अक्षरशः सर्व भावभावना त्या कागदावर उतरवल्या आणि त्याला एक चांगल्या रीतीने कंपोज करून एक सुंदर निर्मिती तयार झाली. तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरों से भी मिल रही रोशनी है. एखादी स्त्री लग्न करून एखाद्या व्यक्तीबरोबर त्याला पती मानून सात जन्माचा पती मानल्यानंतर त्याच्या घरात ती प्रवेश करते, मग त्या पतीची परिस्थिती कशी का असेना, त्या परिस्थितीमध्ये सुद्धा मी तुला नक्की शेवटपर्यंत साथ देईन. परिस्थिती अतिशय बेताची आहे असं दाखवलेलं आहे चित्रपटात. जितेंद्रजी यांची परिस्थिती अतिशय बेताची आहे, म्हणजेच रोजच्या खाण्याची पण मारामार होऊ शकते. मी तुला खूप काही द्यायला हवं पण मी देऊ शकत नाही, या मनोवस्थेत जितेंद्रजी पण जगत आहेत असं काहीतरी दाखवलं आहे. आणि त्यावेळेस या पत्नीचा खंबीरपणा जो व्यक्त करण्यासाठी त्या सिच्युएशनला हे गाणं त्या चित्रपटात आहे. ह्या दोनच ओळी, तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरों से भी मिल रही रोशनी, म्हणजे त्या स्त्रीची मानसिक तयारी बघा की जरी काही अंधार असेल तरी तू जर सोबत असशील तर मला कशाचीही कमतरता वाटत नाही, मला त्या अंधारातून सुद्धा कुठे ना कुठे प्रकाश किरण येत आहेत असंच वाटतंय.
याच्यामध्ये अजून काही ओळी आहेत. टूटी है कश्ती तेज है धारा, कभी ना कभी तो मिलेगा किनारा. प्रत्येक स्त्री जेव्हा ती लग्न होऊन येते तेव्हा तिच्या मनामध्ये हा एक आशावाद नक्की असतो ना, आणि तिथंच मग त्या पुरुषाला असं म्हणावंसं वाटतं की खरंच तेरा साथ है तो मुझे क्या कमी है. आणि ती जेव्हा इतका मोठा हौसला तुम्हाला देते, ती जेव्हा अशा पद्धतीने धीर देते की आपण छान संसार करूयात, आणि तेव्हा त्या संसाराची सुरुवात इतक्या जर खंबीरपणे होत असेल तर त्याचा पाया इतक्या सुंदररित्या रचला जात असेल तर तो संसार यशस्वी होणारच. या चित्रपटात मौसमी चटर्जींना कॅन्सर झालेला दाखवला आहे. त्यानंतर तो एक पती म्हणजे जितेंद्रजी किती मनोभावे त्यांची सेवा करतात हे सुद्धा त्या चित्रपटात बघण्यासारखं आहे. अगदी प्रत्येक दृश्याच्या वेळेस डोळ्यातनं पाणी येतं. अर्थात तेवढा मी स्वतः हळवा आहे, सेन्सिटिव्ह आहे, म्हणून माझ्या बाबतीत तरी ते घडलं आहे म्हणून मी व्यक्त होतो आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईलच असं काही सांगता येत नाही, परंतु त्या चित्रपटाचं म्युझिक, त्या त्या सिच्युएशनला लक्ष्मीकांत प्यारेलाल यांनी दाखवलेली त्यांची कल्पकता, एव्हरीथिंग is सॅल्युटेबल. आणि जेव्हा हा कॅन्सरची ट्रीटमेंट सुरू असते आणि डॉक्टरकडनं जितेंद्रजींना कळतं की आता हा तुम्ही जिला म्हणताय की तेरा साथ, हा साथ सुटण्याची वेळ आली आहे. हे सिच्युएशन महाभयंकर असतं मित्रांनो. जेव्हा तुम्ही सोबत राहिलेली एखादी व्यक्ती कॅन्सरग्रस्त होते आणि जेव्हा तुम्हाला समजतं ना की हिचं आयुष्य आता कमी राहिलं आहे, तेव्हा तुमचा एक एक मिनिट जाणं खूप कठीण जातं. म्हणजे अशा लोकांच्या शूजमध्ये जाण्याचा मी प्रयत्न करतो आणि त्यावरनं माझे असे उद्गार निघत आहेत. कारण काय आहे, कुणालाही कॅन्सर झाला हे फक्त ऐकणं ही गोष्ट फार निराळी, पण ॲक्च्युली कॅन्सर झालेलं एखादं दाम्पत्य असेल, त्यापैकी दोघापैकी एकाला जरी कॅन्सर झाला तर दुसऱ्याच्या मनाची काय अवस्था होते हे मी कल्पना केलेली आहे, पाहिलेलं आहे जवळनं, त्याच्यामुळं त्या दुःखाच्या अगदी मी जवळ पोहोचू शकतो. आणि मग हे दुःख दाखवण्याचा त्या दिग्दर्शकाचा प्रयत्न totally more than hundred percent यशस्वी झाला आहे, असंच ते चित्रीकरण आहे. आणि मग अशा या परिस्थितीमध्ये जेव्हा जितेंद्रजी, जेव्हा एक पती आपल्या प्रेमळ पत्नीची, कॅन्सरग्रस्त पत्नीची सेवा करतोय, तेव्हा तो बंगल्याच्या लॉनवरती या गाण्याच्या काही ओळी घेतलेल्या आहेत. आणि हे मेल व्हर्शनमध्ये कमलेश अवस्थी या एका सुंदर गायकाने, कमलेश अवस्थींबद्दल बोलायचं झालं तर व्हॉइस ऑफ मुकेश म्हणून मुकेशजींच्या देहावसानंतर त्यांच्याकडून काही डबिंग करून घेतलं गेलं असं मी ऐकतोय. त्यामुळं कमलेश अवस्थी या दिग्गज कलाकाराला सुद्धा कवी प्रवीण शोतर्फे मनोमन प्रणाम.
चला, लक्ष्मीकांत प्यारेलाल, जितेंद्रजी, मौसमी चटर्जी, संतोष आनंदजी, कमलेश अवस्थीजी या सर्व दिग्गज मंडळींना प्रणाम करतो मी, नतमस्तक आहे मी त्यांना, कारण त्यांनी अशी एक निर्मिती करून ठेवली आहे की जी आज अजरामर कलाकृती म्हणून तो एक प्यासा सावन चित्रपट आजही लोक आवडीने बघतात. आजही त्या सिच्युएशनला प्रत्येक माणूस गहिवरून जातो. असंच काहीसं त्या मौसमी चटर्जींची सेवा करतानाच जितेंद्रजींना दिलेले कमलेश अवस्थी यांनी गायलेल्या काही ओळी, त्यामध्ये शेवटी याच गाण्याचं ते मेल व्हर्शन आहे. सभी कुछ है लेकिन कुछ भी नहीं है, अंधेरों में अब ढल रही रोशनी है. सभी कुछ है लेकिन कुछ भी नहीं है, अंधेरों में अब ढल रही रोशनी है. एका पतीची मानसिक अवस्था, आपल्या पत्नीला कॅन्सर झाला आहे हे समजल्यानंतर काय होऊ शकते याचं वर्णन करणाऱ्या या ओळी. हे लिहिण्यासाठी सिच्युएशन सांगितल्यानंतर जेव्हा हा गीतकार एक कलम आणि कागद घेऊन बसतो तेव्हा त्याच्या हातून हे अवतरलेलं काव्य, ज्याचं गीतामध्ये रूपांतर आणि ज्याला एक सुंदर प्रकारे लक्ष्मीकांत प्यारेलालजींनी दिलेलं संगीत, त्यामध्ये अशाही अवस्थेत जितेंद्रजींना अजून काही ओळी दिल्यात. बाहों में भरकर चांद और तारे, गगन का कलेजा जमी को पुकारे, गगन का कलेजा जमी को पुकारे. काय कल्पना शक्ती हो. बाहों में भरकर चांद और तारे, गगन का कलेजा जमी को पुकारे. त्या पतीची किती परफेक्ट मनोवस्था यामध्ये वर्णन केलेली आहे. त्याला अजूनही आशावाद वाटतो की तुला मी असाच मिठीमध्ये घेईन आणि आकाशातल्या चांद ताऱ्यांच्या त्या साक्षीने तुला एकच सांगतो, बघ ना कशी अवस्था झाली आहे त्या आकाशाची सुद्धा, त्याचं काळीजसुद्धा त्या जमिनीला हाक मारतंय. तसंच काहीसं मला पण सगळं काही आठवतंय. तू आणि मी पाहिलेली सगळी स्वप्न, तू आणि मी अनुभवलेले आनंदाचे क्षण, या सगळ्या गोष्टींनी माझं मन भरून गेलंय वगैरे वगैरे अशा सगळ्या भावना एका पतीच्या, जेव्हा पत्नी कॅन्सरग्रस्त आहे आणि तिच्या सेवेत असलेल्या पतीच्या या एका उच्च कोटीच्या भावना आहेत. त्याच्याही पुढं जाऊन काही ओळी खूप छान आहेत.
सांसों से थोड़ी उम्र मांगती है, अच्छी बुरी हर घड़ी मांगनी है. सांसों से थोड़ी उम्र मांगनी है, अच्छी बुरी हर घड़ी बांटनी है. मित्रांनो, कधी कधी आपण असं म्हणतो ना की अरे यार, मुझे तो तुझसे इतनी मोहब्बत है, कैसे बताऊं, अगर मौत भी आ गई मेरे नज़र के सामने तो भी चंद सांसें उधार लेकर मैं तुझे मिलने ज़रूर आऊँगा, मैं तुझे मिलने ज़रूर आऊँगा. आता आपल्या पत्नीची हे सगळे श्वास थांबणार आहेत. आता आपली पत्नी ही काही दिवसांची साथीदार आहे हे जेव्हा समजतं एखाद्या पतीला, त्यानंतर त्याला असं वाटतं की अरे, थांबत चाललेल्या श्वासांकडनं अजून थोडंसं आयुष्य आपण मागून घेऊया. कोणाला नाही वाटणार हो? ज्या पत्नीनी आपल्याला काहीही नसतानापासून साथ दिली, सोबत दिली, नुसतंच तेरा साथ है तो मुझे क्या कमी है हे गाणं नुसतं गुणगुणत नाही, तर ॲक्च्युली प्रॅक्टिकली ते जीवन जगताना ज्या पत्नीने आपल्याला साथ दिली, आज तिचेच श्वास हळूहळू थांबत चाललेत, तेव्हा त्या पतीला असं वाटणं अगदी साहजिक आहे ना. सांसों से थोडी उम्र मांगनी है. बिलकुल त्या थांबत चाललेल्या श्वासांना तो पती मनोमन विनंती करतोय, त्या देवाला, त्या विधात्याला तो साकडं घालतोय, अरे नका रे माझ्या पत्नीला घेऊन जाऊ, तिचा मृत्यू इतक्या लवकर नका होऊ देऊ, तिला या सगळ्या जीवघेण्या दुखण्यातनं बरं केलं तर खूप छान होईल, कारण तिच्यासोबत मला आयुष्य जगायचं आहे अजून. सांसों से थोडी उम्र मांगनी है. खूप मोठा अर्थ घेऊन कागदावर अवतरलेली ही ओळ आहे. संतोष आनंदजींना तहे दिल से मी सॅल्यूट करतो. अतिशय भावपूर्ण गीतलेखन करणारा हा गीतकार म्हणून तो आपल्या भारतामध्येच नाही जगामध्ये प्रसिद्धीस पावलेले एक गीतकार आहेत. अच्छी बुरी हर घड़ी बांटनी है, तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, तेरा साथ है तो मुझे क्या कमी है. मित्रांनो, हा जेव्हा आपल्याला साथ देणारा साथ सुटतो ना, किंवा तो सुटणार आहे असं जेव्हा जाणवतं ना, त्या दिवशीची, त्या मोमेंटची तुमची मनोवस्था, त्या त्या व्यक्तीची मनोवस्था ही प्रचंड वाईट मनोवस्था असते. आपण एकच करू शकतो की अशी वाईट वेळ कोणावरही येऊ नये, कोणत्याही दाम्पत्यावर अशी वेळ येऊ नये. प्यासा सावन चित्रपटात जे दाखवलं आहे तसं आयुष्य जगण्याची कोणालाही असं काही घडू नये, कुठल्याही घरावर अशी वेळ येऊ नये, अशाच आपण प्रार्थना करू.
आयुष्यभर एकमेकांसाठी तेरा साथ है तो मुझे क्या कमी है या ओळी गुणगुणत प्रत्येक घरातला संसार हा सुखाचा संसार व्हावा या सदिच्छाही आजच्या या तेरा सात या तारखेच्या अनुषंगानेच व्यक्त करूयात. एकमेकांना एकमेकांची साथ अशी काही मिळू द्या. तुमच्या संपर्कात असलेल्या सर्व मित्रमैत्रिणींची, तुमच्या नातेवाईकांची, तुम्ही बनवलेल्या सर्व नात्यागोत्यांची तुम्हाला अशी काही साथ मिळू द्या की तुम्हीसुद्धा आयुष्यभर त्यांच्यासाठी ही ओळ आयुष्यभर गुणगुणत राहावी. यासुद्धा मी सदिच्छा माझ्या संपर्कातील प्रत्येक मित्रमैत्रिणीला देतो. त्याच पद्धतीने सर्व समाजातील प्रत्येक व्यक्तीला मी या शुभेच्छा देतो की तुम्हाला कधीतरी तुम्हाला साथ दिलेल्या व्यक्तींची जाणीव नक्की व्हावी. कमीत कमी वर्षातून एकदा तेरा सात या तारखेला तुम्हाला त्या व्यक्तीला जाऊन भेटून म्हणावंसं वाटलं पाहिजे की अरे अगर तेरा साथ न मिलता तो शायद ही मैं यहाँ तक पहुँचता. असं व्यक्त होता आलं पाहिजे. आपल्यावर ज्यांनी ज्यांनी उपकार केलेत कळत न कळत, किंवा आपल्याला ज्यांनी साथ दिली आहे, जेव्हा तुम्ही अतिशय संकटात असता तेव्हा ज्यांनी तुमचा हात धरलाय, ज्यांनी तुम्हाला आधार दिलाय, हळूच कानामध्ये सांगितलंय मैं हूं ना, या मैं हूं ना या तीन शब्दांना अतिशय अर्थ आहे मित्रांनो. आणि या शब्दांचा अर्थच या तेरा सात या तारखेत सामावलेला आहे. तुम्ही स्वतःसुद्धा ज्या कुणाला मैं हूं ना म्हणला आहात, ज्यांच्यासाठी तुम्हीसुद्धा धडपडला आहात, ज्यांच्यासाठी तुम्हीसुद्धा काहीतरी तत्वांशी तडजोड करून किंवा स्वतःच्या खिशाशी तडजोड करून तुम्ही त्यांना मदत करण्यासाठी प्राधान्य दिलं आहे, त्यामुळं तुमच्यासाठी सुद्धा असं म्हणणाऱ्यांची रांग तुम्हाला कमवता आली पाहिजे. तुमच्या मागं अशी रांग हवी आहे. तुम्ही स्वतः तर गुणगुणलंच पाहिजे, म्हणजे तुम्ही स्वतः तरी उपकारांची जाण ठेवतच जगलं पाहिजे. प्लस तुम्ही कळत न कळत ज्या कोणाला मदत केली आहे त्यांचीसुद्धा मेंटॅलिटी याच पद्धतीची हवी आहे. तेव्हा या तेरा सात तारखेचं महत्त्व खूप वाढतं. कारण when traffic is from both way there is fun in travelling definitely. त्यामुळं दोन्ही बाजूंनी ही जाणीव ठेवत जगणारी लोक जेव्हा एकत्र भेटतात तेव्हा त्या आयुष्याला एक सोनेरी किनार लागल्याशिवाय राहत नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळं मित्रांनो, आजची ही तारीख तेरा सात, तेरा सातच्या ऐवजी आपण त्याचा उच्चार तेरा सातच करूयात आणि एकमेकांना अशी साथ देण्याचा प्रसंग जेव्हा जेव्हा येईल तेव्हा तेव्हा जिथं म्हणून तुम्हाला कानामध्ये बोलता येईल, अरे फिक्र मत करो यार मैं हूं ना, तिथं तिथं तुम्ही ही भूमिका बजावलीच पाहिजे. अशा पद्धतीनेच तुम्हाला ताकद मिळावी म्हणून तुम्ही त्या विधात्याकडं नक्की प्रार्थना करत जगलं पाहिजे, असंही मला जाता जाता सांगावंसं वाटतं. तेरा सात या एका तारखेवरून आणि या प्यासा सावनच्या चित्रपटाच्या या गाण्याची थोडी जोड देऊन संतोष आनंदजींचे आभार मानत, जितेंद्रजी आणि मौसमी चटर्जी यांचासुद्धा सन्मान राखत, ह्या ज्या काही ओळी मी तुम्हाला ऐकवल्यात या सगळ्या गोष्टीवरून मला असं वाटतं की तुमच्यामध्ये एक नक्कीच तेरा साथ या शब्दाबद्दल प्रेम निर्माण होईल आणि नक्की तुम्ही ज्याच्यासोबत राहताय त्याला नक्की मनापासूनची साथ देण्यासाठी अजून उद्युक्त व्हाल आणि तुमच्या रोजच्या जगण्यामध्ये एक नवीन अर्थ प्राप्त होईल याच मला आशा वाटतायत. हे आशेचे किरण घेऊन या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. जर प्यासा सावन चित्रपट तुम्ही अजूनही पाहिला नसेल किंवा पाहिला आहे पण आठवत नसेल तर नक्की पहा. त्या बागेमध्ये जेव्हा हे मेल व्हर्शनचं गाणं सुरू असतं चित्रपटात, तेव्हा अंधेरों से भी मिल रही रोशनी है हे गाणं तिथं वाजतंय, जितेंद्रजी ते गाणं म्हणतायत आणि त्याच वेळेस मौसमी चटर्जींचा अंधेरों से भी मिल रही रोशनी या रोशनी शब्दावर त्यांचा प्राण गेलेला दाखवलं आहे. म्हणजेच तू साथ दिली म्हणून मला अंधाराकडनं सुद्धा प्रकाश मिळत होता या ओळीवरती जितेंद्रजी यांच्या जीवनातला प्रकाश, त्यांचं जीवन उभं केलेली त्यांची धर्मपत्नी, त्यांना खंबीर साथ दिलेली ती धर्मपत्नी, जी प्रॉमिस केलं होतं तिने सुरुवातीलाच, काहीही नसलं तरी चालेल पण तुझी साथ मला मिळाली पाहिजे, बाकी सगळ्या गोष्टी सगळ्या सुंदर घडत जातील असं आश्वासन देत जिने संसार सुरू केला होता, ती मौसमी चटर्जी त्यांची पत्नी, ती त्यांच्या मिठीमध्ये प्राण सोडते. म्हणजे त्याच वेळेस त्या ओळीवरती जेव्हा रोशनी हा शब्द येतो त्याच वेळेस जितेंद्र यांच्या आयुष्यातली रोशनी निघून जाते आणि सगळीकडे अंधार पसरतो. अशा पद्धतीने जितेंद्रजींचे फेस एक्सप्रेशन्स आहेत. These people are born artists. मित्रांनो, जेव्हा एखाद्या सिच्युएशनला एखाद्या पद्धतीने ॲक्टिंग करायची आहे, स्क्रिप्ट त्यांना मिळते, गाण्याच्या ओळी त्यांना ऐकवल्या जातात, समजावून सांगितलं जातं, त्यानंतर हे असं ॲक्टिंगच्या माध्यमातनं लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचणं आणि लोकांच्या डोळ्यातनं आसवं काढणं ह्याच्यासाठी काहीतरी त्या कलाकारामध्ये ताकद लागते. किसी ऐरे गहरे का काम नहीं है कैमरे के सामने एक्टिंग करना. ये तो मैं बार बार बात कर चुका हूँ मेरे चॅनल पे. म्हणून जितेंद्रजींनासुद्धा माझ्या चॅनलतर्फे प्रणाम. त्यांनी शतायुषी व्हावं. मौसमी चटर्जींनीसुद्धा अतिशय सुंदर ॲक्टिंग केली एका कॅन्सरग्रस्त पेशंटची. टेरिफिक फेस एक्सप्रेशन्स आणि बॉडी लँग्वेज.
Salute to Mausami Chatterjee also. या दोन्ही कलाकारांना कोणतीही अडचण येऊ नये याच सदिच्छा व्यक्त करतो. जे काही उरलेलं आयुष्य आहे ते त्यांचं आयुष्य आनंदमय असावं याही सदिच्छा व्यक्त करतो. आणि मित्रांनो, तेरा सात ही तारीख आज रात्री बारा वाजता संपेल. तोपर्यंत आपण एकमेकांना या तारखेचं महत्त्व असंच समजावून सांगत राहूया. पुन्हा एकदा पुढच्या वर्षी ही तारीख येणारच आहे, पुन्हा एकदा या गोष्टींची आठवण करून द्यावी लागणारच आहे. परंतु असं जेव्हा आपण व्यक्त होतो तेव्हा मला मिळणारा आनंद, या आनंदाचं वर्णन मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. त्यामुळं this date has a great importance as far as human life is concerned. तेरा सात, don't forget, तेरा सात. मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती करेन मी, ज्या ज्या लोकांनी तुमच्यावरती काही उपकार केलेत कधीही जीवनाच्या या वाटेत इथपर्यंत पोहोचेपर्यंत, त्या लोकांची यादी करा. त्यांचे मोबाईल नंबर नसतील तर ते मिळवा आणि त्याला याच गाण्याची पहिली ओळ जरूर मेसेजमध्ये पाठवा. तेरा साथ है तो मुझे क्या कमी है दोस्त, अगर तू न होता तो आज मैं मैं न होता. इतकं त्याला कळवा. त्याला हा आनंद देण्याचा हा दिवस आहे. असा आनंद आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना देण्यापासून वंचित राहू नका. याच गोष्टींसह या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो आणि तुमची साथ मला अशीच लाभत राहील यासुद्धा या तेरा सात तारखेलाच अपेक्षा व्यक्त करतो. कारण तुम्ही साथ दिलीत तरच हा चॅनल सुरू राहणार आहे. KAVI PRAVI'S SHOW YouTube channel, आठ हजार तीनशे दहा व्हिडिओंचा भरगच्च खजिना दिलेला हा एकमेव YouTube channel. Kavi Pravi, world record holder stage artist from Solapur, Maharashtra, India. Thank you very much.